वोल्टस कंपनीचे सर्व्हिस सेंटर ahmednagar शहरातील मुकुंदनगर भागातील गोविंदपुरा येथे सुरू करण्यात आलं असून या सर्व्हिस सेंटरचं मोठ्या उत्साहात उद्घाटन करण्यात आलंय. ahmednagar शहरातील मुकुंदनगरमधील गोविंदपुरा या ठिकाणी वोल्टस कंपनीचे अधिकृत सर्व्हिस सेंटर सुरू करण्यात आलं असून या सेंटरचं उद्घाटन मोठ्या उत्साहात संपन्न झालं. या उद्घाटनाप्रसंगी brand service manager Sandeep sir, area service manager Pathan sir, Kadar sir, Jayesh sir यांनी या ठिकाणी भेट देत त्यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. यावेळी फास्ट कूल रेफ्रिजरेशन टीम तसेच मित्र परिवार आणि अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते. तर या उद्घाटन कार्यक्रमाप्रसंगी नगरसेवक समद खान, आसिफ सुलतान, मुदस्सर मेंबर, उद्योगपती अफजल पैलवान, ॲडव्होकेट तौसिफ बागवान, फैयाज शेख, नूर हाजी, खान बाबा, आयान बागवान, समीर बागवान, शफी सय्यद आदी उपस्थित होते. यावेळी वोल्टेज सर्व्हिस सेंटर चालक मोहसिन बागवान यांनी उपस्थितांचं स्वागत आणि सत्कार केलाय.
अस्सलाम वालेकुम. आज हमारे मोहसिन भाई की वोल्टास की जो सर्विस सेंटर की ओपनिंग हुई है, तो माशाअल्लाह बहुत अच्छे से हुई है. सब भाई लोग, वसीम भाई, हमारे इधर समीर भाई और ये अपने ज़फ़र भाई सब है. तो इंशाअल्लाह जो भी है, अल्लाह ताला इसमें उनको कामयाबी अता करे.
प्रतिनिधी Arbaz Sayyad, news today twenty four, Ahmednagar.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो, पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध.
कोणतं?
तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.